हर्षी झालाय.
नमस्कार, ओम साईराम.
ओम साईराम.
हो ग गाई माझ्या बाबूला तू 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 आला कलू माझ्या बाबूला आला कलू.
गुड मॉर्निंग सर्वांना, माझा साईराम. साईराम मित्रांनो, आजचा दिवस आहे पाचवा आणि सगळे एकदम तयार झालेत. तयार म्हणजे आता उठतात सगळे. हे बघा, थोडा आता काकडा चालू झाला आहे. आपण पण आता जस्ट उठलो. आता जाऊन परत पटकन फ्रेश होणार आणि मग आरतीला जाणार. साईराम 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 साईराम. पालखीचं आता प्रस्थान झालेलं आहे. जो रात्रीचा ठिकाण होता तिथून प्रस्थान झालेलं आहे. आता आता आम्ही लागलो पुढच्या दिशेला खोपडीसाठी. तर बघा, वाजत गाजत निघली पालखी, मस्त फटाकडे फुटत. जय साईनाथ महाराज की जय.
सिन्नर मध्ये पोहोचलो आणि हा सिन्नर मधला जय हनुमान मंदिर गावठा.
गावठा हा भरपूर फेमस आहे. ते पायाचे वाजवतात वगैरे तिथे. आणि आता चौकातून निघालो आम्ही सिन्नर मधून. जय श्रीराम. मित्रांनो, आता आपण सिन्नरच्या कमानीचे आहेत आणि आपण आता सिन्नर क्रॉस केलाय. आता निघालो खोपडीच्या दिशेने. इथं आपला दुसरा जेवायचं ठिकाण आहे आणि नाश्ता अजून थोडा अंतर आहे. मित्रांनो, मीरा भाईंदरची जी पालखी होती तिच्यासोबत आपण आलोय आणि आता इथे चायचा चाय पिऊ आपण इथे आणि मग पुढे निघू. आपली पालखी अजून आली नाही, याच्या पालखी जोडीला आपण सोबत पुढे आलो. आता आपली पालखी अजून मागे, त्याच्या पालखी. ओम साईराम. पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी. निलेश काकांनी आपल्याला पाण्याची सोय करून दिलेली आहे. स्पेशल गाडी मागवली रे निलेश काका, डेंजर. मित्रांनो, आता पालखी आपण इथे थांबवली आहे हॉटेल भावेश, म्हणजे सिन्नरच्या एक दोन किलोमीटर पुढे, दोन ते तीन चार किलोमीटर पुढे सिन्नरच्या पुढे थांबवले. आता आपल्या इथे नाश्ता आहे. इथे सगळे पब्लिक बसले, पब्लिक दाखवा जरा. दीपक बाबा बसले आहेत, ते सगळे इथे बसलेले आहेत. आता आजचा नाश्ता आहे मेंदू वडा. तो नाश्ता येईल मग खाऊ आणि मग पुढच्या दिवशी निघू. बरोबर ना काका? साईराम. हा, वडे घ्या, वडे, मेंदू वडे घ्या, मेंदू वडे घ्या. हे चटणी घ्या, चटणी घ्या, चटणी मी देतो आज. हा, मग तिथे चला श्री स्वामी समर्थ, साईराम साईराम. मित्रांनो, नाश्त्याच्या इथून आपला प्रस्थान झालेलं आहे. चला श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. लीला उघड्या डोळ्यांनी बघशीले तू साई लीला.
येताना मामुखी बाबांचे सारे पर्वत जलती पापांचे. येताना मामुखी बाबांचे सारे पर्वत जलती बाबांचे. हे महात्म्य हाय नामाचे, मुखी साईराम साईराम वाचे. चिंतन राहून द्या कामामंदी, श्रद्धा राहून द्या मनामंदी.
मित्रांनो, आता फक्त एक किलोमीटर राहिला आहे दुपारच्या जेवणाचा खोपडीचा ठिकाण. दुपारचा जो खोपडीचा ठिकाण आहे त्यापासून आपण फक्त आता एक किलोमीटर राहिलोय. पालखी जोडीला आपण चालत आलोय. पालखी आज खूप जोरात चालू आहे, जोरात खूप. पाय बी कोणाचे दुखत नाही बायच्या गावात, पाय बी कोणाचे दुखत नाही. फटाकरे बिटाकरे फोडतोय खतरनाक. ए! मित्रांनो, चक्र्या पाऊस चालत रस्त्यात जिथं भेटेल तिथे बघा. पालखी आज जोरात चालू आहे, जोरात. सोड ना डायरेक्ट. यो बाबा.
येताना मामुखी बाबांचे सारे पर्वत जलती पापांचे. येताना मामुखी बाबांचे सारे पर्वत जलती बाबांचे. हे महात्म्य हाय नामाचे, मुखी साई.
तर मित्रांनो, जो आपला जेवणाचा स्टॉप आहे खोपडीचा, तो आता इथे आलेला आहे. बघा इथे
हाय गाईज, आम्ही आता दुपारच्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे.
आता इथे जेवण वगैरे होईल, आरती होईल दरवेळेसप्रमाणे. इथे जो आहे पालखी थांबा, इकडे इथेच अंगणात.
साई गा कोणी श्याम.
श्री सच्चिदानंद जय.
हॅलो गाय, काय घेतले
त्याचे पाय दुखायला लागले दादा, ते पाय मालिश करायला घेतले, मालिश मालिश करायला घेतले त्याची. थांब जरा, थांब, मालिश करू दे, थांब मालिश करू दे ना पहिले.
मालिश करू दे ना.
पाय दुखतात ना? बस झाला का? बस झाला. ए थांबा थांबा, आता श्री बघा कसा करून दाखवतो आपल्याला. हा दाखव,
असं करे बा, असं बघ, चीन टपाप डमडम.
चिंड पागडम डम डम, पागल झालाय.
बोल.
जोरा बोल, जोरा आवाज आला पाहिजे.
ती जवळ डमडम.
हा ए इकडे बॉडी दाखव, इकडे इकडे इथं दाखव, इथं दाखव.
चल बॉडी दाखव.
हा दाखव दाखव, बॉडी दाखव. ए श्री कॅमेरा बंद करू का?
ब्लॉक मध्ये ब्लॉक मध्ये
हा बॉडी दाखव, नीट दाखव. दुसरी दुस, दुसरा पोज दे, दुसरा पोज असा असा घालून
असं या या
या कर ना.
या
एक हात, एक हात मागे ठेव, असं एक हात मागे ठेवायचा, एक हात वरती करायचा असा. हा का, रेडी का? हा एक हात सरळ असा आणि एक हात वरती. हनुमान बघा आता, हनुमान, हनुमान आला, हनुमान. एक एक हात वरती कर, एक हात वरती कर सरळ, पाय पाय लांब कर.
लिमका घेऊन चालला हनुमान.
हा, हनुमान, हनुमान आला, हनुमान.
हनुमान लिमका घेऊन चाललाय.
बोल बजरंग बली की जय.
हनुमान
जय जय, मार मार, डिसेंग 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 डिसेंग.
बोल जय श्रीराम, जय श्रीराम बोल, बोल बोल
हनुमान ना लिमका घेऊन चाललाय, लिमका घेऊन चाललाय हनुमान. हे बघा, हे बघा लिमका. चला डोके घेऊन चाललाय.
ये
चलो
आता बोल, दादाला झोप आले
आता दादा झोपाले
तर मी त्याला झोपवतो.
ते त्याला मी झोपवतो.
हा करू आता.
ए गे ग गाई माझ्या बाबूला दूध दूध त्याला करू माझ्या बाबूला आला करू मिल्क पिऊन पार पेऊन हो गया कि मैंने हेल्प कर रहा था.
बोल ना, हो बोल, गाई गाई बोल ना,
यो योगा लागला,
बोल ना, झोपव ना त्याला.
यो योगा लागला.
पंढरीनाथ पालुआ पंढरीनाथ वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, ओ माझ्या वडिलांचे दैवत. एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट. पायी दडविले वीट, पायी दडविले वीट, पायी दडविले वीट, पायी कृपालुआ पंढरीनाथ.
आज जेवायला अप्रतिम असे उडदाचे वरण आणि भात असा मेनू आहे.
हम्म.
त्यासोबत तिखट मिरची
आणि मूग,
आणि चवळीची चवळी आणि बटाट्याची भाजी, पापड आणि स्वीटमध्ये मस्तपैकी म्हैसूर.
म्हैसूर आणि ताक.
आणि टाटा.
ताक द्या, ताक द्या. ते दुपारचं जेवणाचा ठिकाण होता खोपडी, तिथून आम्ही आता प्रस्थान केलंय. आता पुढे
वावीला वस्ती आहे, तिथला आमचा लास्ट वस्ती असणार आहे, लास्ट स्टॉप. आणि उद्या दर्शन. सकाळी लवकरच पहाटे उठू आम्ही आणि थेट शिर्डीला पळू. साईराम.
आपल्या सोबत आज चालायला पदयात्री म्हणून हर्षित आलाय.
नमस्कार. ओम साईराम.
ओम साईराम. हर्षित, कसं वाटतं चालायला तुला?
ओम साईराम. मस्त मस्त
हा, आज तुला तीन दिवस आधी यायचं होतं ना?
मजा आता लागलो.
हा, आता लागला म्हणून तो येऊ नाही शकला, पण आता तो हा.
चालेल.
तर बघा, एक तीन एक किलोमीटर आपण पार केला आणि बाबाला बाबाने हर्षितला खांद्यावर घेतलाय. <laughs> बाबा घेऊन चालला त्याला खांद्यावरती हर्षितला. हो ना, तो पण धावत निघलाय बेकार. आणि आता आवाज वगैरे माझा बसलाय, कारण का ओरडून वगैरे आरती त्याच्यामध्ये आवाज बसलाय. ऍडजस्ट करा तेवढा, कारण का दुपार आता शेवटचा दिवस आहे आजचा आणि उद्या आपण रात्री शिर्डीला पोहोचू. आजची जी रात्र आहे आणि तो मुक्काम आहे वावीचा, तर रात्रीचा मुक्काम शेवटचा आहे. तर मित्रांनो, इथं थोडासा अंतर पार केल्यावरती इकडे गँग बसले. काय करायला बसले तुम्ही इथं? तुम्ही जेव, तू बोलला जेवलं ना रे?
आता परत भूक लागली पोरांना आपल्या.
आता आम्ही मस्त झालाय, जाम चाललो आता. उसार मस्त
पिऊन नको पिऊन नको, सांग कसं आहे उसाचा रस, कसं आहे?
मस्त, एक नंबर, एक नंबर.
मस्त आहे का? एक नंबर आहे. हा चला आता पिऊ आणि
लगेच सुरू.
पुढे जाऊ चालायला. बोला ओम साईराम.
ओ
अरे चहा घ्या, चहा घ्या, चला. वावी आता आपलं रात्रीचं ठिकाण आहे, ते फक्त इथनं आता सहा किलोमीटर राहिलेलं आहे. आणि यापुढे आपले काही पब्लिक गेलेले आहे का अजून?
नाही नाही जास्त नाही गेले, जास्त नाही गेले.
जास्त सहा सहा किलोमीटर, सहा किलोमीटर साधारणतः तुम्हाला एक एक तास भरपूर, एक ते सव्वा तास आरामात गेलात तर दीड तास लागतील. हा, फार तर दोन तास लागतील. अं, बाळा चहा घेतो का तू? का बरं नाही आवडत का?
मला आवडतच नाही.
बरं ठीक आहे. दात
दूध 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 पितो का? दूध माझा पितो का?
दूध पाहिजे? ज्यूस फ्रुटी वगैरे
रोटी हाऊस झाले त्याची.
वापस नाही ना?
मित्रांनो आता शेवटचा जो रात्रीचा ठिकाण आहे वावी, तिथे पोहोचायला आता फक्त तीन किलोमीटर बाकी आहेत आणि आता आपण पालखीच्या सोबतच आहेत. हे बघा मित्रांनो, आता फक्त वावी दोन किलोमीटर राहिले. हे बघा वावी दोन किलो. जय किती वेळ राहिलाय? दहा मिनिटं, दहा मिनिटं फक्त. दहा मिनिटात आम्ही पोहोचणार आहे दादा स्टॉपला. पोहोचलोय आपण, जो स्टॉप होता तो तिथे पोहोचलोय. आता हा रोड क्रॉस केला आपण, या साईडला आलोय आणि इथे
पालखी विसावासाठी आता थांबणार आहे वावी.
वावीला रात्रीचा मुक्काम वावीला आहे.
रात्रीचा मुक्काम वावीला आहे.
जय जय साई.
ओम साई.
चला येऊ द्या, येऊ द्या. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हा खोपडीपासून तर वावीपर्यंतचा प्रवास आणि पालखी सेवा सूर्योदय मित्र मंडळाकडे होती. तुम्हाला कसा वाटला एक्सपिरियन्स आजचा?
आम्हाला एक्सपिरियन्स खूप चांगला वाटला, मजा आली पालखी जोडला चालायला.
मजा आली का?
आम्ही शेवटपर्यंत नाचत पालखी आणली.
आम्ही तर तसा रोजच येतो पालखीसोबत. तुम्हाला कसं वाटलं अजून?
निल्या भाऊने आम्हाला सांगितलं होतं शेवटपर्यंत पालखी पोचवायची, त्याच्यामुळे आम्ही निल्या भाऊच्या शब्दाला मान ठेवून आजची पालखी पोचवली. निल्या भाऊ, तू दोन शब्द काहीतरी सांग.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप कौतुक तुम्ही पालखी इथपर्यंत पोहोचवल्याबद्दल. मला जी जबाबदारी दिली होती ती पूर्णपणे त्यांनी पार पाडलेली आहे. आपली पालखी त्यांनी इथपर्यंत आणलेली आहे.
खोपडीपासून ते वावीपर्यंत nonstop आणलेली ती पण.
Khopadi to Wavi non stop. Thank you. जय सूर्योदय मित्र मंडळ.
धन्यवाद.
आभारी आहोत.
साईराम.
तुझा काय? मित्रांनो, वावीमध्ये भरपूर पालख्या आल्यात. इकडे एकदम अशी जत्रा झाली तसं झालं एकदम. बाबा किती पालख्या आहेत?
एक दोन तीन चार पाच पालख्या आहेत.
चार पाच पालख्या आहेत वावीमध्ये. आणि इकडे डीजे लावलाय, फुल जोरात नाचतायत, एन्जॉय एकदम.
डीजे लावलाय, फुल एन्जॉय चालू आहे.
आता चालू आहे.
मी आता मस्त कपडे घालून तयार झालोय.
मी आता मस्त कपडे लावून तयार झालोय.
आता मी आरती घेणार आहे.
मी आता आरती घेणार आहे.
हा, तुम्ही बघत राहा.
तुम्ही बघत राहा.
हा,
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सॉक चटणी, सॉक सॉक चटणी, सॉक चटणी. देव देव मंचुरियन देव. हे फ्राईड राईस आहे आज. साईराम. एक हाफ, एक हाफ राईस. बटाट्याची उसल आहे, पण नको नको नको. असू दे, चला आता असू दे. द्या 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 बघा. ओके बस.
तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केलं मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.